रत्नागिरीतलं आपलं गाव सोडून एक तरुण मुंबईला आला. जसं प्रत्येक माणूस मुंबईत येऊन चार पैसे कमवून सेटल होण्याचं स्वप्न बघतो, तसंच या तरुणाचं स्वप्न असावं. छोटे मोठे व्यवसाय करून त्याने आपलं नशीब आजमावून पाहिलं, पण जसं हवं तसं यश मिळालं नाही. पण या गोष्टीने तो तरुण मागे फिरला नाही, कारण व्यवसाय करणं त्याच्या रक्तातच होतं. मग या तरुणाने एक दिवस मुंबईत एक छोटंसं किराणा मालाचं दुकान टाकलं. काळ 1910चा होता. हेच किराणा मालाचं दुकान पुढे जाऊन 100 कोटीपेक्षा जास्त रुपयांची कंपनी बनेल हे तेव्हा त्या तरुणाला म्हणजेच विश्वनाथ बेडेकर यांना सुद्धा माहिती नसेल. bedekar मसालेवाले म्हणजेच VP Bedekar आणि सन्स लिमिटेड उत्कृष्ट मसाले बनवण्यात पहिला नंबर जरी तुमचा असेल तरी दुसरा मात्र बेडेकरांचा. इतकी साधी कॅचलाईन घेऊन आज जवळजवळ 100 वर्ष ही कंपनी यशस्वीरित्या व्यवसाय करते. पण एका किराणा मालाच्या दुकानाची 100 कोटी रुपयांची कंपनी कशी बनली, हाच यशस्वी प्रवास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. बेडेकर यांच्या व्यवसायाची मुळं रुजली 1830 साली, जेव्हा त्रिंबक सदाशिव बेडेकर यांनी भाताचा व्यवसाय सुरू केला. कुलाबा जिल्ह्यात म्हणजेच आजच्या रायगडमध्ये उगवणारा भात ते आपल्या गावी विकायला न्यायचे आणि गावातून हाताने बनवलेली तागाची गोणी, लाकडी वस्तू पनवेलला नेऊन पोहोचवायचे. पुढे ह्याच घराण्यातील एक तरुण विश्वनाथ बेडेकर गाव सोडून मुंबईला आला. थोडा काळ संघर्ष करून 1910 साली मुंबईच्या गिरगावात छोटंसं किराणा मालाचं दुकान टाकलं. आता मुंबई म्हटलं की स्पर्धाही आलीच आणि या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी विश्वनाथ हे सकाळी घरोघरी जाऊन लोकांना काय हवंय ते विचारायचे आणि ते सामान होम डिलिव्हरी करायचे. जेव्हा होम डिलिव्हरी ही संकल्पना उदयास सुद्धा आली नव्हती अगदी तेव्हा. थोड्या काळाने त्यांचा बिझनेस सेट झाला, तेव्हा ते त्यांचा मुलगा वासुदेव बेडेकर याला सुद्धा दुकान सांभाळण्यासाठी बसवू लागले. आता येतो या साध्या सिंपल स्टोरीमध्ये ट्विस्ट. साधारण 1921 साल सुरू असावं. विश्वनाथ बेडेकर आपल्या गावी गेले होते. दुकान सांभाळत होता त्यांचा मुलगा वासुदेव. आता वासुदेव बेडेकर होते आजारी, त्यांना ताप आला होता, त्यामुळे तोंडाची चव हरवली होती. ते अक्षरशः कंटाळले होते. काहीही खाल्लं तरी त्यांना घरच्या जेवणाची आणि लोणच्याची आठवण येत होती. मुंबईत लोणची मिळायची, पण त्याला घरच्यासारखी टेस्ट कुठे. शेवटी एका मित्राने घरून लिंबाचं मुरलेलं लोणचं आणून दिलं. ते वासुदेव यांनी महिनाभर पुरवून खाल्लं. पण त्यांना एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे मार्केटमध्ये असणाऱ्या चविष्ट लोणच्याची कमी. आजारपणातून बरं झाल्यानंतर त्यांनी बाजारातून 200 लिंब घरी आणली आणि योग्य पद्धतीने त्याचं लोणचं त्यांनी घातलं आणि किराणा दुकानात ते विकायला ठेवल्यावर ते लगेच संपलं, म्हणजे विकलं गेलं. मग काय, आणखी लिंब आणखी लोणचं असं करत करत बेडेकर कंपनी आज लोणचं बाजारात विकतेय. पुढे मसाले कुटून ते सुद्धा आपल्या दुकानात ठेवायला त्यांनी सुरुवात केली. हे विश्वनाथ बेडेकरांना आवडलं नाही, ते कोकणात परतले. पण वासुदेव यांनी त्यांचा किराणा मालाचा बिझनेस वाढवला. अल्पावधीतच त्यांनी मुंबईच्या वेगवेगळ्या भागात किराणा मालाची 5 दुकानं सुरू केली.
1943 साली व्ही. पी. bedekar आणि सन्स लिमिटेड असं कंपनीचं नामकरण करून बिझनेस सुरू ठेवला. आज bedekar masale यांच्या मोठमोठ्या मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी आहेत. आता एक प्रश्न तुमच्या मनात आला असेल, बेडेकर यांचा बिझनेस अचानक चालला कसा? त्याचं उत्तर म्हणजे वासुदेव बेडेकरांनी 1921 साली जाहिरातीचं महत्त्व ओळखलं होतं. त्या काळात वासुदेव यांनी श्री लोकमान्य वृत्तपत्रात रोज 1 इंचाची जाहिरात करण्यासाठी वर्षभराचा करार केला होता. त्या जाहिराती सुद्धा एवढ्या आकर्षक असायच्या की गृहिणीचं लक्ष त्यावर गेलंच पाहिजे. उत्तम लोणचं बनवणारे फक्त दोघच, एक तुम्ही आणि एक आम्ही. आणि या जाहिराती इंग्रजी, मराठी, हिंदी या तिन्ही भाषेत असायच्या. थोडक्यात वासुदेव यांच्या दूरदृष्टीमुळे आज ही कंपनी 100 कोटीच्या घरात कमावते. एखाद्या मराठी माणसाने इतकी मोठी कंपनी उभी करावी यापेक्षा अभिमानाची गोष्ट ती काय? आणि बेडेकर म्हणतात तसंच, लोणचं मुरायला वेळ लागतो पण लोणच्यात मुरायला तप लागतं. आणि ते तप bedekar masale या कंपनीचं आजही यशस्वीरित्या सुरूच आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.